नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 25 ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 1,23,400, 22 कॅरेटचा दर 1,13,530, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,50,000 रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. अडकूरमध्ये माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते हायमास्ट दिव्यांचं लोकार्पण. गावच्या मुख्य चौकात बसवण्यात आलेल्या हायमास्ट दिव्यांनी वाढवली सुरक्षा आणि सौंदर्य. ग्रामविकासाच्या नव्या वाटेवर तेजाने झळकले अडकूर गाव. अखेर ते धोकादायक स्पीड ब्रेकर हटवले. मनसेच्या इशाऱ्यानंतर नगर परिषदेची कारवाई. स्वामी कॉलनी, बीबी पाटील कॉलनीसह परिसरातील नागरिकांनी सोडला सुटकेचा निश्वास. कागल गैबी उर्सातील पाळणा अचानक बंद पडल्याने 18 नागरिक 2 तास अडकले. अग्निशामक दल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाने कौशल्याने केले बचाव कार्य. रात्री उशिरा सर्व नागरिकांना सुरक्षित बाहेर काढत टाळला मोठा अनर्थ. बागिलगे येथे विनाकाठी विनालाठी बैलगाडा जंगी शर्यत उत्साहात. श्री रवळनाथ ग्रामस्थ मंडळ बागिलगेतर्फे करण्यात आलं आयोजन. पंढरपूर समाजभवनासाठी निधी संकलनाच्या हेतूने गावकऱ्यांचा एकतेचा उपक्रम. चंदगड तालुक्यात बालमावळ्यांनी उभारले ऐतिहासिक गड किल्ले. गुगल मॅपचा वापर करून मुलांनी केले किल्ल्यांचे अचूक प्रतिरूप. गड किल्ले संवर्धन ही काळाची गरज. बालकांच्या सर्जनशीलतेतून उमटला संदेश. चन्नेहट्टी येथील ओलम साखर कारखान्यात गळीत हंगामाचा शुभारंभ. युनिट हेड संतोष देसाई यांनी व्यक्त केला शेतकऱ्यांप्रती दृढ नात्याचा संकल्प. शेतकरी म्हणजेच कारखान्याचे हृदय, पारदर्शकतेच्या परंपरेला नवचैतन्य. युनायटेड करंडक फुटबॉल स्पर्धेला बेळगाव, सोलापूर, भीमनगरची विजयी सलामी. कोल्हापूर, मिरज आणि अहिल्यानगर संघ पराभूत. रोमांचक सामन्यांनी रंगली पहिली फेरी. जयेश सांबरेकरची हॅट्रिक. रोहित जाधव, रोहित कलकोटी ठरले सामनावीर.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.